मध्ये बोट तर घाल म्हणा, लई थंड आहे. गणपतीच्या भूमीत एका गाबरानं बोट घातलं, मधून इच्छाने ठाका दिला, माईच्या रेडले थंड आहे रे बाबा. दुसरं म्हणला खरं म्हणलास की तू बोट घाल म्हणला मध्ये, त्यानं दुसऱ्यानं बोट घातलं मध्ये, मधून इच्छाने ठाका, बाप पो म्हणला लई थंड आहे. लेकर रडत घरला आणि ह्याच्या माया बोंबलत यशोदे यशोदे लाड का कानाबाई तुझा तुला गोड वाटे, याच्या खोड्या सांगू किती महीपत्र शिंदवाटे. आवरी आवरी आपुला काना नाशियल्या आमुच्या सुना, आवरी आपुला काना नाशियल्या आमुच्या सुना.
आवरी आवरी आपुला काना नाशी येद्या आमच्या सुना, आवरी आवरी आपुला काना नाशी येद्या आमच्या सुना.
अजून कालाज नाही तुझ्या मना, तुझ्या तुलाची गोड वाटे काना काना काना. आवरी आवरी आपुला काना नाशियल्या आमुच्या सोना.
सावलीला
यशोदा पाया पडला, कृष्णा खोड्या नको करू माझे बाबा.
बाबा खोड्या नको करू माझे बाबा, बाबा खोड्या नको करू माझे बाबा,
बाबा नको करू माझे बाबा, बाबा नको करू माझे बाबा,
माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा, बाबा खोड्या नको करू माझे बाबा,
माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, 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 माझे बाबा,
माझे बाबा, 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 माझे बाबा, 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 नको करू माझे बाबा, बाबा, नको करू माझे बाबा,
माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा, माझे खोड्या नको करू माझे बाबा.
देवानं तोंड बारक करावं, माईच्या पदराखाली जाऊन लपाव, माईला खरं वाटावं. एक गवळी म्हणला, हो का गडे, त्याच्या घरालाही जाणं नको, त्याला घराने बी सांगणं नको, आणि त्याच्या गावात बी राहणं नको, चला गाव सोडून जाऊ. गाडी बैल घेतले, पसरा भरला गाडीत, लेकर बाळ बायको गाडीत बसविली, निघाली. कृष्णाला लावला पत्ता. आपल्या इथलं एक कुटुंब घर सोडून गाव सोडून चालले. भर माळावर गाडी गेली, बाईला लागली ताण. बाई म्हणले नवऱ्याला, मालक पाणी प्याचे, मला पाणी आणा. ते काय म्हणलं, आत्ताच घरी पाणी पिलीस, घंटाभर दम काढ, तर त्या शिवारात हाव, त्यानं जर आलं अवघड होते, घंटाभर दम. आता कसं येते म्हणले, त्याची तर म्या बघन आता. ते नवऱ्यानं हातात कळशी घेऊन हिरीमध्ये गेलं, पाणी प्याले तर देवानं तिच्या नवऱ्याचं रूप घेतलं. शर्ट तसलाच, पॅन्ट तसली, खेपी राखलेली तसलीच, मिशाला काळं लावलं, काळं लावत नव्हते आता, मिशाला काय काळं लावायचे, आता काळं लावलं का नाही, निकोली काळं होईना, वरून काळं केलं खालून पांढरं फुटत, ते होल्याच्या केसाने काळं पांढरं होत. कोचे पडले, कळ कळशी हातात तसलेच, बायकोच्या हातात जाळी त्या बाईस पे बेगीनं पाणी ते येते म्हणले बेगीन. बाई म्हणले कसं येते बघतेच. बसले गाडीवर, हातात कासरा बैलाचा, दे ना द्या. एक खरा नवरा हिरीत उतरला होता, हात पाय दोन तोंड दोन चोळ भरून पाणी पिऊन कळशी भरून पाणी घेऊन वरी आले. गाडी बी नाही, बायको बी नाही, कुठं नेली म्हणला, लांब बघ आले. आणि माझी बायको कुठली आला, थांब थांब. ते देव काय म्हणले, आलं बघ आलं बघ आलं बघ, मग जरूर घेऊन आलं बघ. बाई म्हणली गाडी थांबवा, तुम्ही वरीच थांबा म्हणली, त्याची मी बघते. कुणाची? हिच्या खऱ्या नवऱ्याची. आले ते बा ते नवरा, बाई बाय कुठं, कुणाची बायको म्हणला, बाई बाय कोण म्हणलं, त्याला ओढलं, दोघांची हातमिठी लागली. तिसरं बसलं गाडीवर, तसलंच रूप घेऊन, हातात कासरा, न द्या द्या. दहा रुपये घेतले देवाने. बाईला चक्कर झाली, खरा कोणता की म्हणली. हे भांडण गेलं नंदराजाकडे, पाटील न्याय निवाडा करा. दहाला दहा म्हणले पाटलाला, पाटील बायको, पाटील बायको, पाटील मै बायको, पाटील मै बायको. पाटील बायको नाही.
पाटील मै बायको. अरे होय रे मला, पण न्याय निवाडा करावं लागेल की. तू म्हणालास मै बायको, तू म्हणालास मै बायको, कसं करावं? पाटील होते हुशार. ही दहा हाताची भीत बांधल्या म्हणजे हिच्याहून पलीकडची उडी जाईल बायको त्याची. नऊ जे होते का नाही डुप्लिकेट, त्याला काय बा म्हणजे उडी टाकेल त्याची बायको, उडी टाकेल त्याची. आणि खरं होतं ते कपाळाला हात लावला, खाली बसलं, गेली म्हणलं आता भगवा कपडा घ्यावा लागतंय, कुठंतरी मठ बघावं लागतंय म्हणला, दुसरी कुणी देईना आणि ही काय वापस. नऊ जणांना उड्या टाकल्या, पटापट उड्या टाकून तिकडेच गेले. नंदराज म्हणजे टाक की रे तू उडी, नका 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 म्हणला, बायकोच गेली तर गेली, हातपाय मोडला तर ते कुणा आणखी उघड बसावं. नंदराज म्हणले येड्या बायको तुझीच आहे, मग असं काय केले, तू गाव सोडून जाऊ नये म्हणून तुला शिक्षा लावली आहे. आणि मग नंदराजाने धरला हाताला, कृष्णा तुझ्यामुळे जर लोक गाव सोडून जात असतील, तू कशाला गावात राहतोस, आता तू गावात राहू नको. देवाने सांगितलं उद्या जाईन मी राणा सवे घेऊन सगळ्या गोपाळांनी पोरं गाई चालिल्या हो वनाप्रती, गाई चालिल्या हो वनाप्रती,
गाई चालिल्या हो वनाप्रती, गाई चालिल्या हो वनाप्रती,
सवे पेंड्या सांगाते, सवे पेंड्या सांगाते, सवे पेंड्या सांगाते, सवे पेंड्या सांगाते, गाई चालिल्या हो वनाप्रती, गाई चालिल्या वनाप्रती,
गाई चालिल्या हो वनाप्रती, गाई चालिल्या हो वनाप्रती.
काकामध्ये जाळी अडकिली, जाळी हातात घुंगराची काठी घेतली, खांद्यावर घोंगडी टाकली, देव निघाले गाई चारायला. वृंदावनाच्या ठिकाणी आले, गाई चारण्याकरता सोडल्या, भाकरी झाडाला बांधल्या आणि देवाने खेळ खेळले. जुने खेळ भोवरा, विटी दांडू, चेंडू फळी, कुरघोडी, लपंडाव, हमामा, हुतुतू, हुंबरी, काय झाडावर जाऊन उडी टाकायचं, कोणता खेळ, डब, असे जुने खेळ. आणि त्या खेळात व्यायाम होत होता. देवानं खूप खेळ खेळले. खेळ मांडी याला वाळवंटी गाय नाचती वैष्णव बाहिरे. आणि खूप खेळ करून गोपाळ म्हणजे कृष्णा स्वयंपाक झालाय, आता आवरल्याला बरं, कांदे भार पोटी हो, काय खेळायचे तो का म्हणे आता खेळ मोडा वापरता, चला वळू गाई बैसो जीव घेताई. सर्व गोपाळांना गाय येण्याकरता पाठवलं.
गोपाळानं गायी वळवून आणल्या.
सावला सावला
यमुनेच्या डोहाचं पाणी पिऊन गायी रवंत कधी झाडाखाली बसल्या. देवानं सगळ्याच्या सगळ्या एका ठिकाणी केल्या. खडकावर गोलाकार सर्व गोपाळांना उभा केलं. आपल्या हातात प्रसादाचं टोपलं घेतलं आणि सर्व गोपाळांना प्रसाद वाटला. खडकी सोडील्या मोठा आजीचा दही काला, घ्यारे घ्यारे दही भात आम्हाला तो उदा घेऊन या करी पेल्या वाटतो शिदोरी भानुदास गीती गा प्रसाद देतो पंडरी गोपाळ.
प्रसाद
काला खाण्याकरता स्वर्गातले देव लोक आले. इंद्रदेव, सत्यलोकातून ब्रह्मदेव आले, कैलासातून महादेव आले. पण त्या देव देवलोकाला काला मिळाला नाही. जो काला देवलोकाला मिळाला नाही तो काला आज आपल्या छोट्याशा फत्तेपूर नगरीमध्ये साधू संतांच्या आशीर्वादातून, जगाच्या मालकाच्या पंढरीनाथाच्या कृपेतून आणि गावकरी मंडळीच्या सहकार्यातून संपन्न होत असलेल्या या सप्ताहाच्या द्वारे आपल्याला प्राप्त होते. आपण भाग्यवान आहोत. धन्य आम्ही जन्मालो वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काय. सगळ्यांनी हात जोडा आणि एकच देवाला प्रार्थना करा, मारुतराया या वर्षी जसा सप्ताह आनंदात आमच्याकडून करून घेतला असा सप्ताह, अशी सेवा चंद्र सूर्य आजेपर्यंत आमच्या गावाकडून व्हावी आणि ती भगवंतानं करून घ्यावी. गोपाळ, याही वर्षी मला निमंत्रण दिल्याबद्दल गावकरी मंडळीला पुन्हा धन्यवाद. उत्साह दरवर्षीपेक्षा या वर्षी विशेष आहे. चांगल्या पद्धतीनं सप्ताहाचं नियोजन झाले. असंच प्रेम राहावं, या प्रेमात वाढ व्हावं, अशीच संधी सेवेची भगवंताने तुम्हाला आम्हाला द्यावी ही भगवंताचरणी प्रार्थना करतो. बोलता बोलता अपशब्द गेला असेल, चुकीचा शब्द गेला असेल, क्षमा करा. बरोबर असेल सद्गुरु मोतीराम महाराज, श्री गुरु मारुतराव महाराजांचा करविले तैशी केली कटकट, वाकुळे का नीट देव जाणे, सेवेमध्ये जमा धरा, कृपा करा. शेवटी सगळ्यांनी माऊलीचं भजन करा. ज्ञानेश्वर
श्री ज्ञानदेव
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर. हो, हातावरी करा, हातावरी, सगळ्यांनी हातावरी करा, सगळ्यांनी हातावरी करा. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
आता जे विठ्ठल भजन होईल, काल्याचा अभंग होईल, दह्यांडी फोडल्या जाईल. एक चार दोन टोपले करा काल्याच्या प्रसादाचे. इकडे आरती होईपर्यंत सर्वांना जागेवर प्रसाद वाटा. प्रसाद घेतल्याशी कुणी आरती झाल्याशी उठू नये. विठ्ठल जय जय
विठ्ठल.
आपल्या गावातील संस्कार या लहान छोट्या लेकरानं आठ नऊ महिन्यामध्ये आळंदीला राहून गोड kirtan केलं. मी आता ते मोबाईल सुद्धा बघितलं. ह्या वयामध्ये लेकराला इथं स्टेजवर उभा टाकून एवढ्या समाजात बोलायला धैर्य लागत आहे. बैठकीत तुम्ही किती बोलतात, बरीच माणसं समजतात काय kirtan केलं रे, काहीच कळालं नाही, तो येऊन कर की रे. काही काही माणसाला जेवाय चला सुद्धा म्हणाय ना माईक मध्ये, हॅलो स्वयंपाक झाला पंगत धरून बसा एवढी म्हणाय ना. आज तर लेकराचं वय किती आहे? आमचे मारुतराव महाराज म्हणायचे, कोल्हापूरचा राजे आलाय सतरंजी यात्रा म्हणून मालकाला सांगितलं. कुण? नौकरांना. सांगताना इतकं गडबडलं गोंधळलं, कोल्हापूरचा राजे आलाय सतरंजी यात्रा म्हणाव की नाही, राजापूरचं कोल आले आतरंजी सतरा म्हणून. त्याला काय म्हणायचं होतं? कोल्हापूरचा राजाला सतरंजी आतरा, राजापूरचं कोल आले आतरंजी सतरा म्हणून.
राजा
एवढा शब्द आपल्याला बोलायला खरंच या लेकराचं पूर्वजन्माचं पुण्य असेल, त्याच्या मायबापाचं आजी आजोबाचं पुण्य असेल, आणि विशेष करून आपल्या मातीचं पुण्य असेल की फतेपूरमध्ये इथून पुढच्या भावी काळात एक चांगला कीर्तनकार घडणार आहे, त्याच्याकरता पुन्हा टाळ्या वाजवा. आणि म्हणून अशा कीर्तनकाराचं, अशा आपल्या गावातले लेकराचं कौतुक करणं आपलं काम आहे. आपल्या गावातून एका केवारी चांगली मार्काने घेतली असेल तर गावातल्या मंडळाने त्याचा सन्मान केला पाहिजे, लेकराला उल्हास येते. तर संस्कारचा सत्कार करण्याकरता काय नाव आपले?
आत्राम बंडे.
आतरामजी अंतरामजी बंडे याने सांगितलं की तू जर गावात पहिलं kirtan केलास तर पहिला ड्रेस तुला माझा, असं त्यांनी शब्द दिला. कवा? आळंदीला जाण्याच्या अगोदर काल कीर्तन केलं, त्याचं अंतःकरण भरून आलं आणि त्याने या लेकरानं पुढे आणखी असाच प्रयत्न करून फतेपूरचं नाव तालुक्यात, जिल्ह्यात नाही नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घेऊन जावं आणि असंच मातीचं कौतुक पुन्हा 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 या नगरवासियाचं व्हावं. याच्याकरता त्यांनी त्यांना या लेकराकरता ड्रेस आणलाय, त्याचा सत्कार होईल. दोन मिनिटाकरता कोणी उठू नका, आणा इकडेच. आहे का तुमच्या हाताने द्या की नाही, या समोर ये. वाघाई मग
बुक्का बुक्का लवकर आणा. यानंतर बाल कीर्तनकाराचा सत्कार झाल्यानंतर आमच्या मुळकी फतेपूर ग्रामपंचायतचे दोन गावचे असल्यामुळे मिलिटरी साहेब विश्वनाथ अनंतरावजी शिंदे यांचा देखील सत्कार तयार आहे. हजार एक कीर्तनाला त्यांनी महाराजांच्या हस्ते त्यांचा सत्कार होणार आहे. विश्वनाथ अनंतरावजी शिंदे यांचा सत्कार आनंदरावजी आपले महाराज करणार आहे. मिलिटरी साहेब या. आज कार्याच्या कीर्तनाला मिलिटरी सुद्धा साहेब सुद्धा हजर आहेत. या साहेब.
या मिलिटरी मॅन साहेब आपल्या गावचे, बरोबर. वा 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 वा, मुळकी आणि फतेपूर एकच आहे. धन्यवाद. आता देशाची सेवा करणारे जवान, मी कीर्तनात सांगितलं आपली झोप आणि आपलं भजन ह्याच्यावर अवलंबून आहे.
सरका बाजूला.
भारत माता की वंदे मातरम. धन्यवाद. असंच आपल्या गावातून पोरांनी पुढे सहभाग घेऊन शिक्षण शिकून भरतीमध्ये यावं, असेच नोकरी लागावी, अशाच गुणवान गुणवंत विद्यार्थ्याचा सन्मान दरवर्षी आपण काल्याच्या कीर्तनात करत जाऊ, म्हणजे त्याला उल्हास येईल आणि आपल्या गावचं नाव लौकिक होईल. पुन्हा सगळ्याला धन्यवाद. आता काल्याचा अभंग होईल. या इकडे नाही या. हो, विठ्ठल जय जय विठ्ठल.
शंकेला लांबविले दुरी होतो तिघाची वरी तुम्ही वारे मुख कसे आवाहा धारा धारे देहीचा कोपरा तुम्ही वारे तुका म्हणे हाती धोका दिसवले का कंठी धरला कृष्ण मध्ये राजरी प्रकाश. आता म्हणा वाकवली.
हरे तुका म्हणे भूमंडळी आम्ही मळी हे जाणे मागुना विठ्ठल. हरे दोन्ही हरे नाही विचारिला अधिकार. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया ज्ञानदेव ज्ञानदेव
जाग्यावर पुढे येऊन गाण्याचा मोठा जाग्यावर परवानगी.
हरे करुणी आरती संतापाचे बापा सकळा पुण्यवंत तुझी बाळा. हरे तुका वाहे काय
प्रेमारती गोविंदाचे
युगे आता विठ्ठल उभा.
स्वामी.
हेच वाई माझी आस जन्मोजन्मी.
हे माझे आमास जन्मोजन्मी.
पंढरी.